अशी अशी अवस्था आहे या जागेवरती. ही जागा पूर्णपणे निर्जर हे आहे, निर्मनुष्य आहे. या जागेवरती एवढी घाण आहे. ससून हॉस्पिटलच्या डॉक्टर आदींनी पहाटे तीन वाजता आणि ज आरोग्य मंत्रालयापर्यंत पाठवा मित्रो, यांना उपचार झाला पाहिजेत. हा मानवी हक्का हक्काचं पूर्णपणे उल्लंघन केलेलं आहे मित्रो. या जागेवरती रुग्ण हक्क आंदोलनाच्या वतीने आदित्य यांचा मी जाहीर निषेध करतो, ससून हॉस्पिटलचा जाहीर निषेध करतो.
मरणासन्न अवस्थेत असलेल्या एका रुग्णाला ससून रुग्णालयातील डॉक्टरांनी रस्त्यावर सोडून दिल्याचा प्रकार उघडकीस आल्यानंतर खरं तर पुन्हा एकदा ससून रुग्णालयाविरोधात संताप व्यक्त केला जातोय. माझ्यासोबत आमदार ravindra dhangekar आहेत. आमदार साहेब, काय सांगाल? खरं तर हा संपूर्ण प्रकार खूप धक्कादायक आहे. डॉक्टरांनीच अशा प्रकारे एका रुग्णाला रस्त्यावर सोडलंय.
माझ माणुसकीला काळिंबा फासण्याचा हा प्रकार आहे. दोन दिवसापूर्वी याची चित्रफीत व चॅनलद्वारे सगळ्यांना लक्षात आली. पोलीस स्टेशनशी मी बोललो, पोलीस स्टेशनने गुन्हा दाखल केलेला आहे. आणि हे काय आजच चाललं नाही, वर्षानुवर्ष अशा पद्धतीनं रुग्णांना बेवारस रुग्णांना रस्त्यावर सोडण्याचा प्रकार जुना आहे. पण आज तो उघडकीस आला आणि मी सातत्यानं मागच्या आठवड्यातच आलो होतो आणि इथले जे नवीन आता अधिकारी एकनाथ पवार आले त्यांच्याशी चर्चा केली की इथल्या रुग्णांना चांगली सुविधा मिळत नाही, औषधं मिळत नाहीत आणि या सगळ्याची जबाबदारी तुमची, तुम्ही साहेब इथं काहीतरी लक्ष द्या. आणि ते करत असतानाच आज असा व्हिडिओ येतो आणि खरं तर ह्या डॉक्टर जो ह्या प्रकार करतो ह्याच्यावर फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल केला पाहिजे आणि हा खूनच आहे. एखाद्या पेशंटला तळमळ करून मारून टाकण्याचा हा प्रकार आहे. तर हा खुनासारखा प्रकार मी आता पत्र द्यायला चाललो आहे पोलीस स्टेशनला, ते पत्र येतो. आणि
परंतु मला एक प्रश्न पडला आहे. ससून रुग्णालयाचे अनेक प्रकार याआधी देखील उघडकीस झाले, जसं की एक ललित पाटील प्रकरण असेल किंवा पोर्शे अपघात प्रकरणानंतर अल्पवयीन मुलाच्या रक्ताची अदलाबदली आणि त्यानंतर हे म्हणजे ससून रुग्णालयावर कुणाचा वचक आहे की नाही, काय वाटतं?
ह्याच्यामध्ये सगळं आपण सारासार बघितलं तर हे तर भ्रष्टाचाराचा आगर आहे आणि पैसा आणि खुर्च्या आणि या खात्याचे मंत्री असं मुस्लिम बिगर कामाचे मंत्री आहेत, हे इथं लक्ष देत नाहीत. त्यांना वारंवार सांगतो मी की आपण इथं लक्ष द्या. अशा पद्धतीचा गैरकारभार म्हणजे ह्या ससूनमध्येच नाही, महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्व सरकारी रुग्णालयामध्ये हाच प्रकार आहे. माजूर मजूर लोक त्या ठिकाणी बसलेत आणि रुग्णांना इथं सेवा मिळत नाही. करोडो रुपयाचं बजेट असताना सुद्धा रुग्णांना एक गोळी आणि एक औषध मिळायला मरमर मारावं लागतं, अशी परिस्थिती आहे. आणि याची जबाबदारी यांची आणि अशा पद्धतीचे जे प्रकार याच्यावर फौजदारी प्रकारचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. मला आत्ताच पत्र दिलं, ज्या डॉक्टरने अशा पद्धतीचा प्रकार केला त्याला निलंबन करण्याचं पत्र मला आत्ताच डॉक्टरांनी दिलं. मी पत्र दिलं होतं की ताबडतोब त्याला निलंबन करा आणि मग चौकशी करा, कारण चौकशीच्या फेऱ्यात हा त्याच्यावर का
हा तोच प्रश्न पडलाय, कारण एक अख्खा पेशंट संपूर्ण रुग्णालयातून येऊन घेऊन जातो आणि अचानक रातोरात गायब केला जातो. तर हे प्रकरण फक्त एक ते दोन डॉक्टरांपुरतं मर्यादित असू शकतं?
नाही. हा हा प्रकार वारंवार या ससूनमध्ये जुनाच आहे, पण फक्त हा प्रकार उघडकीस येत नव्हता. आज तो प्रकार उघडकीस आला. ज्या दादासाहेब गायकवाड आहे म्हणून त्यांनी हा उघडकीस आणला, पण वस्तुस्थिती ह्या ससूनमध्ये बऱ्या बऱ्यापैकी काही रुग्णांना सेवा मिळत नाही आणि हा भ्रष्टाचार आणि रुग्णांकडे दुर्लक्ष अशी परिस्थिती आहे. ससूनचे पेशंट ससूनला यायला घाबरतो, घरी मरायला मरल पण मी ससूनला जाणार, अशी परिस्थिती रुग्णांना वाटते. एवढं बजेट असताना सुद्धा आणि एवढं करोड रुपये खर्च करून सुद्धा ह्या पद्धतीचं या ठिकाणी चुकीचं कारभार चालू आहे. ह्याच्यावर अंकुश बसला पाहिजे आणि ह्याच्या मंत्र्यांनी ह्याच्यावर लक्ष दिलं.
तर आपण पाहू शकता ससून रुग्णालयात जो काही बेवारस रुग्णाला परस्पररित्या बाहेर सोडण्याचा प्रकार घडला याची गंभीर स्वरूपात दखल घ्यावी आणि यासाठी जबाबदार असणाऱ्या डॉक्टरांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती आमदार ravindra dhangekar यांनी केली आहे. पुण्याहून किरण शिंदे, Lokmat डॉट कॉम.